श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात, दुःखावर आणि अडचणीवर कशी मात करायची. सगळेच दरवाजे बंद आहेत. आपण अडकून पडल्यासारखं वाटतंय. काय करावं हे कोणालाच कळत नाही आणि कोणालाही आपली पर्वा देखील नाही. अपेक्षित असतं तेच लोक सोडून जात आहेत. आपले जीवन आपल्याला इतके रडवत आहे, इच्छा असूनही आपण दुःखातून मुक्त होऊ शकत नाही. आपले पूर्ण ताकद आणि पूर्ण बुद्धिमत्ता वापरूनही आपल्याला आपल्या समस्यावर तोडगा भेटत नाही. अशी एकही गोष्ट नाही जी माझ्या मनासारखी होत आहे. आपल्याला कोणी साथ देईल की नाही हे ठाऊक नाही. अशी परिस्थिती प्रत्येकाच्या जीवनात येते, पण त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पण प्रत्येक सुखदुःखात देव तुमच्यासोबत असतो. जेव्हा कुणी तुम्हाला एकटे सोडतो तेव्हा तुमच्या पाठीशी परमेश्वर उभा असतो. तो तुम्हाला कधीच एकटे सोडू शकत नाही, हे कधीही विसरू नका. एकदा अकबराने बिरबलाला विचारले, मला सांगा, देव मोठा की मी मोठा? बिरबल म्हणाले, तुम्ही मोठे आहात गुरु. हे ऐकून अकबर म्हणाले, मी ऐकले होते की तुम्ही खूप हुशार आहात, पण तुम्ही मी आनंदी होण्यासाठी खुशामत देत आहात, म्हणूनच तुम्ही मला देवापेक्षा मोठे म्हणत आहात. मग बिरबल म्हणाले, महाराज, तुमच्यात इतकी शक्ती आहे की जी देवाकडे देखील सुद्धा नाहीये. अकबरने विचारले, कोणती शक्ती आहे ती? तेव्हा बिरबल म्हणाले, जर तुम्हाला कोणाचा राग आला तर तुम्ही त्याला शिक्षा करू शकता, तुम्ही त्याला तुमच्या राज्यातून हाकलून देऊ शकता, पण तो परमेश्वर आपल्या भक्तावर कधीही रागवला तरी त्याच्या राज्यातून तो कधीच आपल्याला बाहेर काढू शकत नाही. पण हे संपूर्ण विश्व त्या देवाने निर्माण केले आहे. त्यामुळे आपण लाखो चुका करू शकतो, पण देव आपल्याला कधीच सोडू शकत नाही. मी रोज पाप करतो, तो रोज माफ करतो. मला सवयीने भाग पाडले जाते आणि तो दया करणारा आहे. म्हणूनच त्या देवाला परमपिता म्हणतात. हे जग आणि हे माणसं अशी आहेत की जेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी काही कराल तेव्हा ते तुमच्यासाठी काहीतरी करतील. पण आपला देव, आपला परमेश्वर, आपली माऊली, तुम्ही त्या देवासाठी काहीही करा किंवा नका करू, फक्त मनापासून विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, त्या देवाला हाक द्या, तो नेहमीच तुमचा हात धरेल. वेदनासाठी तो तुझ्या दारात त्या वेदना घेण्यासाठी उभा असतो. जगाची भीती वाटली तर देवाजवळ जाऊन शांत बसा. हे जग तुझ्या आशा तोडू शकते, पण ह्या जगाचा निर्माता कधीही तुझ्या आशा तोडणार नाही. तुझी कर्मभूमी ईश्वर स्वतःहून तुझ्यावर कृपा करत असतो. तो एक असा आहे ज्याने तुझी काळजी घेतली आहे. एक व्यक्ती रोज देवाची प्रार्थना करायचा.
एके दिवशी तो देवाला म्हणाला, कृपया मला आशीर्वाद द्या. तेव्हा देवाने त्या व्यक्तीला सांगितले की मी प्रत्येकाच्या दुःखात सदैव सोबत आहे. जेव्हा त्या व्यक्तीने देवाला विचारले की प्रत्येक दुःखात तू माझ्यासोबत चालतोस हे मला कसे कळेल? तर त्या दिवशी देवाने सांगितले की आता तू चालशील तिथे तुझ्या पावलांनी आणखी दोन पावलांचे ठसे तयार होतील. ती दोन्ही पावले माझीच असतील. हे ऐकून त्या भक्ताला खूप आनंद झाला. आता प्रत्येक दुःखाच्या क्षणी देव माझी काळजी घेईल असं तो म्हणाला. पण काही दिवसांनी त्याच्या लक्षात आले की जेव्हा सगळं काही ठीक असतं, आयुष्यात सुखाचे प्रसंग येतात, तेव्हा चार पावलांचे ठसे होतात. पण जेव्हा दुःख असते, आयुष्यात काही अडचणी असतात, तेव्हा दोनच पावलांचे ठसे कसे काय होतात? त्याच्या मनात खूप दुःख झाले. त्याने देवाकडे प्रार्थना केली की दुःखाच्या वेळी जग मला सोडून जातं हे ऐकलं होतं, पण देव कधी तुला सोडत नाही. पण जेव्हा माझ्या आयुष्यात दुःख आले तेव्हा तू मला सोडून गेलास. जेव्हा दुःख असते तेव्हा दोनच पावले खुणा उमटतात. तू माझ्यासोबत का चालत नाही? तेव्हा परमेश्वर प्रेमाने म्हणाले, अरे बाळा, तुझ्या आयुष्यात जेव्हा जेव्हा दुःख असतं तेव्हा तेव्हा मी तुला उचलून घेतो. म्हणूनच तुझ्या स्वतःच्याच पावलांचे ठसे उमटत नाही. अरे बाळा, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी तुला माझ्या काखेत उचलून घेतलेलं असतं, म्हणून तुझ्या पावलांचे ठसे तुला दिसत नाही. दुःख किती काळ टिकते? दुःखाच्या प्रक्रियेस एक वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधी लागणे सामान्य आहे. दुःखी व्यक्तीने एखाद्या प्रिय व्यक्तीच्या मृत्यूसह येणारे भावनिक आणि जीवनातील बदलांचे निराकरण केले पाहिजे. वेदना कमी तीव्र होऊ शकतात, परंतु अनेक वर्षांपासून मृत व्यक्तीसोबत भावनिकरित्या गुंतणे हे सामान्य नाहीये. इतर लोक दुःखाला कसे सामोरे जातात? आपण स्वतःला आपल्या मार्गाने आणि वेळेत दुःख करू द्यावे. लोकांकडे भावना व्यक्त करण्याचे अनोखे मार्ग आहेत. उदाहरणार्थ, काही जण त्यांच्याबद्दल बोलण्याऐवजी गोष्टी करून त्यांच्या भावना व्यक्त करू शकतात. त्यांना फिरायला किंवा पोहायला जाणे किंवा लेखन किंवा चित्रकला यासारखे काहीतरी सर्जनशील करून चांगले वाटू शकते. थोडक्यात काय तर आपण जसं एका जोकवर सारखं सारखं हसू शकत नाही, अगदी त्याचप्रमाणे सारखं सारखं एकाच दुःखाचा विचार करत बसणं योग्य नाही. जीवन चालू आहे, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला चालत राहायचं आहे, वर्तमानाचा भविष्याचा विचार करायचा आहे आणि प्रारब्धामध्ये किंवा आपण जे मागच्या जन्मात कर्म केलेले त्याचे भोग भोगायचे आणि पण आज असं काहीतरी करा की जेणेकरून उद्या आपल्याला त्याचे भोग भोगायला नको आहे. थोडक्यात काय तर आपण जे काही काम करतो ते अगदी प्रामाणिकपणाने करावे. रामकृष्ण हरी.